किल्ले कावनाई किल्ल्यावर पैठण दुर्ग प्रतिष्ठानची भटकंती मोहीम. पैठण दुर्ग प्रतिष्ठानच्या वतीने नाशिक जिल्ह्यातील ऐतिहासिक अशा कावनाई किल्ल्यावर भटकंती मोहिमेचे आयोजन करण्यात आले होते. शनिवार दिनांक 22 नोव्हेंबर रोजी इगतपुरी तालुक्यातील कळसुबाई शिखर डोंगर रांगेतील 2500 फुटावर असलेल्या कावनाई किल्ल्यावर पैठण दुर्ग प्रतिष्ठानने दुर्ग भटकंती आणि अभ्यास मोहिमेचे आयोजन केले होते. प्रतिष्ठानचे अध्यक्ष शिवाजी गाडे यांच्या नेतृत्वाखाली आयोजित करण्यात आलेल्या या कावनाई किल्ल्यावर बुलंद तटबंदी, खणखणीत प्रवेशद्वार, लोखंडी शिड्या, गुहा, तलाव, पाण्याचे टाके व शिखर माथ्यावर कामाक्षी देवीचे मंदिर आहे. इसवी सन 500 ते 600 या कालखंडामध्ये या गडकिल्ल्यांची निर्मिती करण्यात आल्याचा उल्लेख असून मुंबई आग्रा महामार्गासह व्यापारी मार्गावर लक्ष ठेवण्यासाठी हा टेहळणी किल्ला बांधण्यात आलाय. इसवी सन 1600च्या सुरुवातीला हा किल्ला निजामशाहीत तर 1670च्या दशकात हा किल्ला स्वराज्यात सामील झाल्याचा उल्लेख साधनात आढळतो. कावनाई किल्ल्याच्या पायथ्याला कपिल मुनींचा आश्रम असून याच ठिकाणी कपिल तीर्थासह जवळच मुकणे धरण देखील आहे. इतिहासप्रेमी महेश गोंडे पाटील व दुर्गप्रेमी बजरंग काळे यांच्या मार्गदर्शनाखाली या भटकंती मोहिमेमध्ये शिवाजी गाडे, द्वारकादास निवारे, प्रकाश सोनवणे, सोपान बांगर, सुरेश गवळी, दत्ताभाऊ पोकळे, रामदास गोरे यांनी सहभाग घेतला होता. 10 news sahyadriसाठी ब्युरो चीफ शिवाजी गाडे, पैठण, छत्रपती संभाजीनगर.
जय शिवराय. जय शिवराय. किल्ले कावनाई, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक या ठिकाणी पैठण दुर्ग प्रतिष्ठान आयोजित दुर्ग भटकंती मोहीम अभ्यास मोहिमेचं आयोजन दिनांक 22 नोव्हेंबर 2025 रोजी करण्यात आलेला आहे. इतिहासामध्ये प्रसिद्ध असलेला आणि कळसुबाई सह्याद्री शिखर पर्वत रांगेमध्ये असलेला हा 2500 फुटा उंचीचा किल्ले कावनाई दुर्ग इतिहासामध्ये अत्यंत प्रसिद्ध आहे. खणखणीत असा हा दुर्ग निश्चितच दुर्ग भटक्यांनी भेट दिली पाहिजे अशा प्रकारचा हा किल्ला आहे. पैठण दुर्ग प्रतिष्ठानच्या वतीने आपण या मोहिमेमध्ये आमचे सगळे सदस्य बजरंग काळे सर, सोपान बांगर भाऊ, श्री द्वारकादास निवारे सर, दत्ताभाऊ पोकळे, सुरेश गवळी, श्री प्रकाश सोनवणे सर, महेश गोंडे सर, ही सर्व टीम आज या दुर्ग भटकंतीसाठी या किल्ले कावनाईवरती आलेली आहे. या आजूबाजूला जर आपण बघितला तर एक सुंदर असा निसर्गरम्य वातावरणामध्ये आणि उंच डोंगरावरती 2500 फुटावरती हा किल्ला वास्तव्याला आहे. निश्चितच या दुर्गाला भेट दिल्यानंतर आपण इतिहासामध्ये ज्या काही घडामोडी झालेल्या आहेत, जे काही इतिहासाचे जे काही साक्षीदार आहेत, ते इतिहासाचे साक्षीदार, स्वराज्याचे साक्षीदार म्हणून या किल्ल्याकडंच प्रथमतः बघितलं जातं, कारण हेच किल्ले आपल्या संपूर्ण स्वराज्याचे, संपूर्ण इतिहासाचे साक्षीदार आहेत. एक अनोखी भटकंती पैठण दुर्ग प्रतिष्ठानच्या माध्यमातून किल्ले कावनई. जय शिवराय.
जय शिवराय.